मित्रांनो, चित्र विचित्र अशा चमत्काराच्या देशामध्ये आज आपण राहत आहोत. चमत्कार प्रत्येक धर्मामध्ये आहे, त्यामुळे येथे धर्माचा प्रश्न नाही, येथे प्रश्न हा देशाचा आहे. लक्षात ठेवा, आपलं आपल्या देशावर प्रेम असलं पाहिजे. आणि या प्रेमाच्या भावनेतून काही दोन शब्द सांगणार आहे जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, आत्ताच भारत आणि पाकिस्तानचं एक अगदी छोटंसं युद्ध झालं, त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. परंतु यामध्ये नेमकं आपण कुठं कमी पडत आहोत ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला दिसून आल्या. आपलं सरकार प्रचार एक करतं, परंतु वास्तव वेगळं आहे. पाकिस्तानला जी मदत केली, आपले सुद्धा काही विमानं पाकिस्तानने पाडले, ते कशाच्या जीवावर? केवळ आणि केवळ चीनच्या जीवावर. चीनची जी स्पेस टेक्नॉलॉजी आहे तिच्या जीवावर. अगदी फायटर जेट जे विमान आहेत, आता सध्या चीनकडे 6th जनरेशनचे विमान आहेत, आपण अजून 5th जनरेशनकडे सुद्धा गेलेलो नाहीत. आपल्याकडे हायपरसोनिक मिसाईल्स असतील किंवा ड्रोन वार असेल, यामध्ये खूप खूप प्रगती करणं गरजेचं आहे. आणि या सर्वांच्या बाबतीमध्ये आपण चायनाच्या कितीतरी मागं आहोत. आपल्या भारताला जेवढा धोका पाकिस्तानकडून आहे तेवढा त्यापेक्षा 100 पट धोका चीनपासून आहे. त्याला चायना स्थान असं म्हटलं तरी हरकत नाही. आता पाकिस्तानपेक्षा सुद्धा खतरनाक चायना स्थान झालेला आहे. अशामध्ये आपला भारताचा असणारा जो व्यापार आहे, जो ट्रेड आहे, तो 114 बिलियन डॉलर्सचा आहे. म्हणजे 114 बिलियन डॉलर्सची आपण आयात करतो आणि आपण निर्यात करतो केवळ 14 बिलियन डॉलर्सची. म्हणजे हा जो ट्रेड डेफिशिएट आहे तो 100 अब्ज डॉलर्सचा आहे. मित्रांनो, या देशातील 90% जनतेला ट्रेड डेफिशिएट म्हणजे काय माहीत नाही, बिलियन म्हणजे काय माहीत नाही. अशा या देशामध्ये या लोकांना कुठं गुंतवून ठेवलेलं आहे सरकारने? ज्या चायना स्थानमध्ये चमत्काराला मानत नाही तो चायना आज कुठं आहे? आणि आज आपल्याकडे एवढे चमत्कारिक बाबा आहे. वार झाल्यानंतर आफ्टर वॉर एक धीरेंद्र शास्त्रीसारखा पाखंडी काय म्हणतो, जाहीर स्टेटमेंट आहे, काय म्हणतो धीरेंद्र पाखंडी की माझा वापर करायचा होता कुणी? आयबीने, इंटेलिजन्स ब्युरोने. कशासाठी? कुठं काय होणार आहे, कधी मिसाईल्स येणार आहे, हे सगळं मला अगोदरच कळतं. अरे बाबा, अशा देशामध्ये जर आपण राहत असू तर आपल्या देशाचं भवितव्य अत्यंत अवघड आहे. आणि या धीरेंद्र शास्त्रीच्या दरबारामध्ये जाणारे मंत्री आहेत, लक्षात ठेवा. आणि हे मंत्री केवळ भारतीय जनता पार्टीचे आहेत असे नाही, काँग्रेसचे सुद्धा आहेत, सगळ्या पक्षाचे आहेत. म्हणजे येथे एका पक्षाला दोष देऊन उपयोग नाही. आपली जी डिफेन्स सिस्टम आहे ही कमजोर होण्यामागे केवळ भाजप जिम्मेदार नसून त्याला काँग्रेस सुद्धा तितकीच जिम्मेदार आहे, त्याला तुम्ही आम्ही सुद्धा तितकेच जिम्मेदार आहोत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आपल्याकडे एकच ट्रेंड आहे, जे आपले स्थानिक नेते आहेत, राज्याचे नेते आहेत, यांचे आपण अंधभक्त झालेलो आहोत. आमदाराचे, खासदारांचे, मंत्र्याचे. पुन्हा हे आमदार, खासदार, मंत्री यांनी आपल्याला जातीमध्ये, धर्मामध्ये डिव्हाइड केलेलं आहे आणि डिव्हाइड अँड रूल इंग्रजापेक्षा सुद्धा अत्यंत खतरनाक पद्धतीने हे आपल्यावर राज्य करत आहेत. आणि आपल्यावर राज्य करण्यासाठी या लोकांना अंधश्रद्धेची गरज लागते, पाखंडाची गरज लागते, बुवाबाबांची गरज लागते आणि आतमधून हा देश पूर्णपणे खोकला खोकला करून टाकत आहेत. आतापर्यंत माझ्या 40-45 वर्षाच्या आयुष्यामध्ये मला आतापर्यंत एकही इमानदार माणूस, इमानदार कर्मचारी भेटला नाही. मी मागं एकदा अशी फेसबुकवर पोस्ट केली, त्यावेळेस 4-2 शिक्षकांनी मला कॉमेंट केले, अरे आम्ही तर आतापर्यंत कधीच भ्रष्टाचार केला नाही. अरे बाबा शिक्षकांनो, तुम्ही शिक्षकाच्या ऐवजी जर तलाठी असता, शिक्षकाच्या ऐवजी जर ग्रामसेवक असता, जर तहसीलदार असता, नायब तहसीलदार असता, म्हणजे शिक्षकाला जवळपास तिथं भ्रष्टाचार करण्याचा जास्त संबंध येत नाही. आणि अशामध्ये उगाच फुशारकी मारण्यामध्ये काय अर्थ आहे? तुम्ही तुमच्या मुलांना शाळेमध्ये शिकवता, लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलांना शाळेमध्ये शिकवता. आजकाल आता लहानपणीपासून इंग्लिश स्कूलचं फॅड आलेलं आहे. अगदी लहानपणापासून आपण NCERT, CBSE पॅटर्ननुसार चालत आहोत आणि यावर आता पाचवी LKG UKG पासूनच प्रचंड खर्च होत आहे. पाचवी ते दहावी पूर्ण अत्यंत प्रचंड, काही काही जण त्यांच्या मर्यादेनुसार प्रचंड पैसा खर्च करत आहेत. बरं, हा पैसा खर्च केल्यानंतर त्यांच्या मुलांचं उद्या भवितव्य काय असणार आहे? त्यांना नोकरी आहे का? खास करून अनेक पालकांची इच्छा असते की आपल्या मुलाला सरकारी नोकरी असायला हवी, परंतु उद्या ज्या सरकारी नोकरीची जी स्थानं आहेत, उदाहरणार्थ तुमच्या मुलाला जर उद्या प्राथमिक शिक्षक बनायचं असेल, प्रायमरी टीचर जर बनायचं असेल, तर तुम्ही शिक्षण स्वतःच तुम्ही तुमच्या मुलाला सरकारी शाळेमध्ये घालायला तयार नाहीत. तुम्हीच तुमच्या मुलाला जर प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकणार असाल, त्यासाठी तुमची वाटेल तेवढा खर्च करण्याची जर तयारी असेल, तर मग उद्या तुमच्या मुलांना नोकरीसाठी शिक्षकाचं पद शिल्लक राहणार आहे का? अगदी कोणतीही शाळा, शाळेची अवस्था पूर्णपणे खोकली होत चाललेली आहे, कॉलेजची अवस्था तीच आहे. आणि अशामध्ये उद्या जर नोकऱ्याच नसतील आणि तंत्रज्ञानामध्ये किती लोक तंत्रज्ञानामध्ये स्कोप भरपूर आहे, परंतु त्या लेवलचं ज्ञान, त्या लेवलचं शिक्षण आपल्याकडे आहे का? आणि भारतामध्ये एवढी प्रचंड तरुणांची संख्या आहे आणि एवढ्या प्रचंड तरुणांची संख्या असणाऱ्या तरुणांना त्यामध्ये समायोजन करण्याची क्षमता भारताकडे आहे का? मित्रांनो, निश्चितच हे होऊ शकतं, 100% होऊ शकतं. ते सुद्धा कसं होऊ शकतं, अगदी सोपं साधं आहे, परंतु ते कोणाच्या हातामध्ये आहे? ते तरुणांच्या हातामध्ये नाही, लक्षात ठेवा. ते येथील गव्हर्नमेंटच्या हातामध्ये आहे. आज तुम्हाला सुरुवातीला उदाहरण देताना सांगितलं की एकट्या एकट्या चीनकडून आपण 100 अब्ज डॉलर्सची दरवर्षी आयात करतो, म्हणजे आपण किती प्रचंड घाट्यामध्ये आहोत, म्हणजे चीनवर किती अवलंबून झालेलो आहोत. आणि अशामध्ये जर आपण जो नरेंद्र मोदींनी जी घोषणा केली होती made in India, make in India वगैरे काय काय, परंतु हे फक्त वरवर भूलथापा आहेत. हे लोक काहीच करत नाहीत. फक्त लोकांना गुंगवण्यामध्ये, मूर्ख बनवण्यामध्ये, या बुवाबाबांच्या चक्करमध्ये अडकवण्यामध्ये, तुम्हाला हिंदू मुस्लिम बटेंगे कटेंगे जातीमध्ये धर्मामध्ये मराठा ओबीसी ही जात ती जात यादव ब्राह्मण यामध्ये डिव्हाइड करण्यामध्ये हे लोक पटाईत आहेत. ॲक्च्युली ज्या गोष्टीवर काम करायला हवं, ज्यामुळे या देशातील प्रत्येकाला रोजगार भेटू शकतो, लक्षात ठेवा, एवढी कॅपॅसिटी या देशामध्ये आहे, कारण आपली शेतीसुद्धा समृद्ध आहे. अनेक लोक आपापला छोटाला व्यवसाय करतात, कशा तरी पद्धतीने पोट भरतात आणि एक मोठा वर्ग ज्याला खरंच जॉबची गरज आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण म्हणजे बाहेर देशाकडून जेवढ्या आयात करतो, जेवढी आयात करतो, जेवढं आपण त्यांच्यावर अवलंबून आहोत ते कमी करून आपण आपला देश सक्षम बनवू शकतो. परंतु या दृष्टीने कोणीही विचार करत नाही. आपला आजचा जो मूळ विषय होता, टायटल होती, टायटल बघा, लक्षात ठेवा, हे सगळं मूळ कुठून येतं? हे सगळं मूळ आपल्या देशाची मुळात वाटचाल ही पाखंडाकडे सुरू आहे, नास्तिकतेकडे सुरू आहे. लक्षात ठेवा, मी प्रचंड आस्तिक माणूस आहे. या संपूर्ण विश्वाला चालवणारी एक ऊर्जा आहे किंवा जोडून ठेवणारी एक ऊर्जा आहे किंवा जोडून ठेवणारे एक चैतन्य आहे आणि त्या चैतन्याला अगदी मनापासून मी मानणारा माणूस आहे आणि त्यावर नितांत विश्वास असणारा माणूस आहे. मी कोणतीही गोष्ट लपवून ठेवत नसतो, लक्षात ठेवा. मी कोणालाही बांधील नाही आणि कोणालाही भीत नाही, लक्षात ठेवा. मी मरणाला भीत नाही, बाकीच्या गोष्टी तर अगदी चिल्लर आहेत. परंतु त्या जे चैतन्य आहे, जो चैतन्याचा गाभा म्हणून वारकरी साधू संतांनी ज्याला सांगितलेला आहे, तो पांडुरंग जो विटेवरी उभा आहे, त्या पांडुरंगाला मानणारे किती लोक आहेत हे ज्यावेळेस निरीक्षण करतो, लक्षात ठेवा, गाथेच्या अनुषंगाने मी वेगळं विश्लेषण करणार आहे, परंतु तुर्तास फक्त काही उदाहरणं देतो. जसं जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांचा एक अभंग आहे, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वित्तभर पोटासाठी हिंडते दारोदार. tukaram Maharaj म्हणतात सध्या कलियुग, त्यांनी नाव दिलं कलियुग, परंतु सध्याच्या काळामध्ये संत, आपण ज्याला संत म्हणतो, महाराज म्हणतो, कीर्तनकार म्हणतो, प्रवचनकार म्हणतो, आणि त्यामध्ये तुम्ही माझा सुद्धा समावेश करू शकता, काही हरकत नाही. मला त्याने काही फरक पडत नाही, मला कोण काय बोललं याने सुद्धा काही फरक पडत नाही. लक्षात ठेवा, tukaram Maharaj येथे काय म्हणतात हे माझ्यासाठी महत्त्व आहे. tukaram Maharaj म्हणतात हे सगळे भोंदू आहेत. tukaram महाराजांचे शब्द आहेत, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. यांच्यापाशी पांडुरंग नाही, यांच्यापाशी देवत्व नाही. आणि अशा बाबतीत ज्यावेळेस मी बोलतो, आता कीर्तनकाराला बोललं, त्यांच्या पाकिटावर बोललं, प्रवचनकारावर बोललं, लोकांना सोपं जातं. लक्षात ठेवा, लोक आपलेच लोक लगेच अरे बरं वाटतं आपल्याच लोकांना, अरे तुम्ही कीर्तनकाराला बोलले, प्रवचनकाराला बोलले, कुणाला बरं वाटतं? आपल्याच लोकांना बरं वाटतं. परंतु संतांचा 50% भावच ते लक्षात घेतात, संतांचा 100% भाव लक्षात घेत नाहीत. संतांनी हे यज्ञ करणाऱ्याला सुद्धा म्हटलेलं आहे, पूजा करणाऱ्याला सुद्धा म्हटलं आहे, मंदिरामध्ये दान घेणाऱ्या पुजाऱ्याला सुद्धा म्हटलेलं आहे. परंतु या बाबतीत जर बोललं, तुम्ही जे कर्मकांड करता का, माणूस मेल्यानंतर जे श्राद्ध कर्म वगैरे करता, कोणतं कर्मकांड, घर बांधल्यानंतर जी वास्तुशांती करता, त्या बदल्यात जे पैसे देता, पूजा विधी करता, त्या बदल्यात जे पैसे देता, त्याच्यासाठी सुद्धा हेच म्हटलेलं आहे, कोणत्याही प्रकारची लूट वारकरी साधू संतांना देवाधर्माच्या नावावर मान्य नाही. त्यांच्यासाठी काय आहे, हा बाजार आहे, देवाच्या धर्माच्या नावावर लुटीचा बाजार आहे. लक्षात ठेवा, ही दुकानदारी आहे आणि ही दुकानदारी वारकरी साधू संतांना मान्य नाही. आणि जर तुम्हाला मान्य असेल तर काही आक्षेप नाही, याचा अर्थ तुम्ही tukaram महाराजांना मानत नाही हाच त्याचा अर्थ होतो. म्हणजे लक्षात ठेवा, tukaram महाराजांचं हे प्रमाण जर मानलं, tukaram महाराजांनी गाथेमध्ये जे लिहिलेलं आहे त्याला जर आपण संदर्भ मानलं, त्याला जर आपण प्रमाण मानलं, आम्ही तर मानतो, अगदी जीवापाड मानतो, मानणार.
जर आपण त्याला प्रमाण मानलं, तुम्ही जर त्याला प्रमाण मानलं तर 99% लोकसंख्या लोक हे नास्तिक आहेत. त्यांचा आणि पांडुरंगाचा देवाचा कसलाही संबंध नाही, हे tukaram maharaj म्हणतात. जेवढे हे भोंदू आहेत लक्षात ठेवा, सगळ्यात मोठा भोंदू धीरेंद्र शास्त्री, हे कोण आहेत ते मिश्रा वगैरे, हे सगळे मोठाले भोंदू आहेत. यांचा आणि पांडुरंगाचा, देवाचा, कृष्णाचा, रामाचा कोणाचाही कसलाही, भगवान शंकराचा कसलाही काडी मात्रही संबंध नाही, हे लक्षात ठेवा सगळ्यात पहिल्यांदा. दुसरी गोष्ट, जेवढे काही व्यसनी लोक आहेत, सेवी भांग आपू तंबाखू उदंड परितो अखंड भ्रांती माझी, तुका म्हणे ऐसे सर्वस्वे बुडाला त्यासी अंतरला पांडुरंग. या व्यसनी लोकांचा आणि देवाचा काही संबंध नाही, लक्षात ठेवा. तुम्ही रोज जरी पंढरपूरला जाऊन डोकं आपटून जरी घेतलं तरी सुद्धा यांचा आणि देवाचा कसलाही काही संबंध नाही. मग ऐकणाऱ्यांना बघा, तुम्ही तंबाखू खातात का, गुटखा खातात का, पुड्या खातात का, दारू पितात का, सिगरेट वळतात का, बिडी वळतात का, व्यसन कोणतंही जर करीत असाल तर तुमचा आणि देवाचा कसलाही काडी मात्र संबंध नाही, लक्षात ठेवा. अजून एक तुकोबारायांचं अजून एक प्रमाण आहे, म्हणे विठोबाचा दास. लक्षात ठेवा, स्वतःला विठोबाचा दास म्हणून घेतो. दास म्हणजे एकदम कट्टर भक्त आहे विठोबाचा, पांडुरंगाचा, देवाचा, ईश्वराचा कट्टर भक्त आहे, अगदी कट्टर भक्त आहे, बोलायला शब्द नाहीत एवढा कट्टर भक्त आहे. परंतु tukaram maharaj म्हणतात, देखोनी परनारी सहसे तेथे नाही माझा देव. काय म्हणते tukaram maharaj बघा, परंतु त्याच्या मनामध्ये जर परस्त्रीविषयी जर अभिलाषा असेल तर तेथे माझा देव नाही, तो काय आहे, नास्तिक माणूस आहे, लक्षात ठेवा. अगदी असे अनेक प्रमाण आहेत, लक्षात ठेवा. जो दुसऱ्याच्या धनावर बांध कोरणारा असेल, भ्रष्टाचार करणारा असेल, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की माझ्या 40-45 वर्षाच्या आयुष्यामध्ये भ्रष्टाचार न करणारा एकही कर्मचारी मला आतापर्यंत भेटला नाही. असेल, अपवाद असतात, अपवाद नसतात असं मी म्हणत नाही, परंतु मला भेटला नाही. तरी हे भ्रष्टाचार करणारे मग मोठाले गंध कलाविनात धूप अगरबत्ती पूजा अर्चा काय कर्मकांड काय काही बी करू द्या, त्यांचा आणि देवाचा काही संबंध नाही. हे प्युअर नास्तिक आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे भ्रष्टाचार करणारे, व्यसनी, ढोंगी, पाखंडी, देवाच्या धर्माच्या नावावर लुटणारे, देवाच्या नावावर पैसे घेणारे, पैसे देणारे, देणारे सुद्धा लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणता ना आम्ही काही नाही, पण देणारे सुद्धा, तुम्ही कर्मकांड करत असाल, पूजा अर्चना करत असाल, कथा करत असाल, देणारे सुद्धा. एक जणाने मला कॉमेंट केली की ठीक आहे महाराज, जर कीर्तनकाराने पैसे नाही घ्यायचे तर मग हे कथा कीर्तन सप्ते कसे चालतील? बाबांनो, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या, पैसे घ्यायचे किंवा नाही घ्यायचे हे म्हणणारा मी कोण आहे? मी अजिबात काहीच म्हणत नाही. मी फक्त गाथेमध्ये काय लिहिलेलं आहे ते सांगत आहे. आणि जर आपल्याला गाथेप्रमाणे जर वागायचं असेल तर कथा कीर्तन कधीही बंद पडणार नाही, सहज शक्य आहे. आता एखादा महाराज जर नाशिकचा आहे तर त्याला बीडमध्ये जाऊन येऊन कथा करायची काय गरज आहे? त्याला नागपूरमध्ये कथा येऊन काय करायची गरज आहे? प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कथा कीर्तन करा. एक 10-20 किलोमीटर जायला काही एवढं काही पैसे लागत नाहीत. अगदी माझ्या तालुक्यामध्ये कुठंही कार्यक्रमाला जर मला बोलवलं तर अगदी मी सहजपणे जाऊन येऊन कार्यक्रम करतो, त्यामध्ये मला कसलीही अडचण येत नाही. जर तुम्हाला एवढं संपूर्ण महाराष्ट्र फिरावं, एखादी फॉर्च्युनर गाडी घेऊन फिरावं असं काही कुठं काही लिहिलेलं नाही. याच्यामुळे उलट काय होतं, याच्यामुळे उलट तुमचा आणि कुटुंबाची ताटातूट होते, तुमची आणि मुलांची ताटातूट होते. एकदा महाराज घराच्या बाहेर गेले की 8-8 दिवस कुटुंबाची भेट होत नाही. मुलांना आई वडिलांकडून जे संस्कार भेटायला पाहिजे ते संस्कार भेटत नाहीत. या सगळ्या अनुषंगाने आपण आपल्या तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आता भरपूर महाराज झालेले आहेत, गायक आहेत, कीर्तनकार आहेत. करा ना सप्ते, दणदणीत सप्ते करा, बिंदास्त परमार्थ करा, चांगला परमार्थ करा. वारकरी साधू संतांनी सांगितलेला जो परमार्थ आहे त्या पद्धतीने परमार्थ करा, नामस्मरण करा, अंधश्रद्धा बंद करा, पाखंड बंद करा, लोकांना लुटणं बंद करा, लोकांची अंधश्रद्धेतून कर्मकांडातून मुक्तता करा. आणि हे अगदी सहज शक्य आहे. आणि आता डिजिटल युग आहे, आता डिजिटल युग आहे. आपल्या तालुक्यामध्ये ग्राउंड लेवलवर लक्षात ठेवा, डिजिटल सुरू आहे म्हणून ग्राउंड लेवलवर बंद करायचं नाही. प्रॅक्टिकल प्लस डिजिटल, पण आपल्या तालुक्या जिल्ह्यापुरतं मर्यादित. ठीक आहे, वर्षा 6 महिन्यातून एखाद्या दुसऱ्या जिल्ह्यात जायला काही अडचण नसते. काय म्हणत आहे मी हे लक्षात ठेवा. मी जे बोलत आहे वारकरी साधू संतांच्या अनुषंगाने बोलत आहे आणि त्यांचा जो उद्देश आहे तो कुठंतरी पूर्णपणे मागे पडलेला आहे. आणि या डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करा, हजारो लोकांपर्यंत तुम्ही याद्वारे पोहोचू शकता. याद्वारे याचा वापर करा, या माध्यमाचा वापर करा, आपला संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवा. उलट माझं तर असं म्हणणं आहे, देवाला मानणाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे. लक्षात ठेवा, 1% सुद्धा संख्या नाही देवाला मानणाऱ्यांची, 1% सुद्धा. अगदी जबाबदारीने बोलतोय. अनेक एक वेळेस तुम्हाला पूर्ण प्रमाणासहित पूर्ण बोलेल. अजून भरपूर गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. तुमचा राग, द्वेष, मत्सर, अहंकार, अहंकार गेल्याशिवाय देवत्व प्राप्त होत नाही. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अनेक गाथेमध्ये एवढं प्रचंड लिहिलेलं आहे.
आणि आता रोज एक व्हिडिओ मी तुम्हाला गाथेवर सांगणार आहे. त्यामुळे आवर्जून एक विनंती आहे प्रत्येकाला की खास करून तुम्ही दुसरा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, परंतु जो गाथेवरचा व्हिडिओ आहे, वारकरी साधू संतांच्या तत्वज्ञानावरचा जो व्हिडिओ आहे तो आवर्जून पाहत जा, वेळ काढून पाहत जा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. गाथेशिवाय माथा सुधारणार नाही, गाथेशिवाय परिवर्तन येणार नाही, गाथेशिवाय देशामध्ये क्रांती होणार नाही, गाथ्याशिवाय देश विश्वगुरु बनणार नाही. यांचं जे स्वप्न आहे का विश्वगुरु बनायचं, यांचं काही स्वप्न नाही, लक्षात ठेवा. यांच्याकडे कसलंही ध्येय धोरण नाही, काही नाही. स्वतःच अरे आपल्याच देशातील आपल्याच जनतेला जर तुम्ही मूर्ख बनवत असाल, वेड्यात बनवत असाल आणि पाखंड्याच्या दरबारामध्ये हजेरी लावत असाल म्हणजे तर हा तुम्ही कसे विश्वगुरु बनणार? विश्वगुरु जर बनायचं असेल तर तुम्हाला चायना स्थानला हरवावं लागेल, त्याच्या पुढं जावं लागेल, तर तुम्ही विश्वगुरु बनाल. परंतु आता ठीक आहे, सरकार नाही करत म्हणून आपण नाही करायचं का? आपण सुरू करू, सुरुवात करूयात. प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात करा. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.